मंडळी, आज आपण पाहणार आहोत मस्त असं फोडणीचं वरण डाळ. खूपही छान लागते आणि याला याच्याबरोबर भाजीची सुद्धा गरज लागणार नाही आणि मीडियम अशी ठेवायची, म्हणजे जास्त थोडी जाड ठेवायची.
चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर आज आपण पाहणार आहोत फोडणीचं वरण. या प्रकारे एकदा करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
इथे पंधरा ते वीस मिनटं आधी दोन कप तूर डाळ आणि एक कप मूग डाळ व्यवस्थित धुवून भिजत घातली होती आणि कुकरला तीन शिट्ट्या करून घेतल्या. आता गॅसवर टोप ठेवून चांगला गरम व्हायला पाहिजे.
इथे आपण प्रथम दोन चमचे तेल घेऊया. तेल गरम झाल्यावर यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा राई, कढीपत्ता, सात ते आठ लसूण एकदम बारीक करून घेतलेली आहेत कट करून. दोन मिनटं लो फ्लेमवर परतून घेऊया. आता इथे एक कांदा घेतलेला आहे छोटा, मोठा एक घेतला तरी काही हरकत नाही. व्यवस्थित चार ते पाच मिनटं परतून घेऊया. हे सर्व आपल्याला लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. कांदा इथे मस्त परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण हे तीन ते चार हिरव्या मिरच्या एकदम बारीक मिक्सरला लावून घेतलेल्या आहेत. हे बघा, तुम्ही एकदम बारीक कट करू शकता. हे आता आपण यामध्ये ॲड करूया. मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. मिरची चांगली तेलावर परतून झालेली आहे. आता यामध्ये एक टोमॅटो मोठा घालायचा आहे कट करून. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण परतून घेऊया. टोमॅटो मस्त अगदी मऊ झालेला आहे. आता यामध्ये एक सुकी मिरची पिळवाली, हे बघा बेडगी मिरची कट करून घालूया. हळद घालूया पाव चमचा. दोन मिनटं परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये पाव चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. आता एक मिनिट हे सर्व मिक्स करून घेऊया. किती छान दिसते बघा, वास पण खूप मस्त सुटलेला आहे. हे सर्व एक मिनिट परतून झालेलं आहे. जरासं हिंग घालूया चिमूटभर. मिक्स करून घेऊया.
एक मिनिट हिंग यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. हिंग घातल्यामुळे डाळ पचायला चांगली. आता ह्यामध्येही डाळ घालूया. मूग डाळ आणि तूर डाळ छान अशी मस्त शिजलेली आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच कुकरच्या डब्यामध्ये इथे पाणी ॲड केलेलं आहे. आपल्याला घट्ट डाळ ठेवायची आहे फोडणीचं वरण. गॅसची फ्लेम आपण मीडियम करूया आणि हे तीन ते चार मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. घालूया. ऑलरेडी आपण डाळ शिजवताना मीठ घातलेलंच होतं. या प्रकारे डाळ करून पहा, खूपच छान लागते. अगदी भाजी नसली तरी डाळ भात खूपच मस्त लागतो, एकदा करून तर पहा. मीडियम फ्लेमवर शेवटी अशी डाळ दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायची. आता आपण गॅस बंद करूया. वरून भरपूर सारी कोथिंबीर घालूया. खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. छान असं फोडणीचं वरण आपलं तयार झालेलं आहे. आणि अशाच नवनवीन छान छान रेसिपीसाठी चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. किती मस्त कलर आला आहे पाहू शकता तुम्ही. गरम गरम जेवायला घ्यायचं, मस्तच लागतं हे डाळ फोडणीचं वरण. मंडळी, हे फोडणीचं वरण एकदा करून पहा आणि कसं झालं ते कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद. मस्त असा शाकाहारी जेवणाचा बेत. इथे भात, फोडणीचं वरण, चपाती, कांद्याच्या पातीची भाजी आणि पापड. किती छान लागतं, एकदा करून पहा या प्रकारे. फोडणीच्या वरणबरोबर कोणतीही भाजी चांगली लागते.